लातूरमधल्या पावसाचा शेतीला मोठा फटका बसला. सोयाबीन, मका, उडीद पिकांचं मोठं नुकसान झालं. नद्यांच्या पुरामुळे शेतीचे तलाव झालेत. पिकांची अवस्था पाहून शेतकरी सध्या हवालदिल झाला. लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं. सोयाबीन, ऊस, मका, उडीद या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जिल्ह्यातल्या सर्व नद्यांना पूर आला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं असून शेतकरी आता आक्रोश करतात. याच पार्श्वभूमीवर गुंजरगा इथल्या एका शेतकऱ्यानं सोयाबीन आणि ऊसाचं पीक पूर्णपणे नष्ट झाल्यामुळे नैराश्येतून ओढ्याच्या पाण्यात उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे आणि सतर्कतेमुळे या शेतकऱ्याचा जीव वाचला. अतिशय हृदयद्रावक ही सगळी दृश्य आहेत. सतत पडणाऱ्या पावसामुळे शेती अक्षरशः खरबडून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. गुंजरगा इथल्या या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि ऊसाचं पीक पूर्णपणे नष्ट झालं आणि त्यामुळे नैराश्यातून आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे या शेतकऱ्याचा जीव वाचला.
Zee 24 Taas.